ज्याला शेर, वाघ, चित्ता असे नाव दिलेले आहे, त्या चित्ता, शेर, वाघनं एवढा धुमाकूळ घातला आहे महाराष्ट्रभर. पुण्याला कैक लोकांना मारले, छोट्या बाळाचा जीव घेतला, एका मुलीचा जीव घेतला, कैक माणसं जखमी होऊन दवाखान्यात आहेत आणि सगळ्या महाराष्ट्रभर आहे. आम्ही अंजनगाव तालुका, जिल्हा अमरावती येथे राहतो, तरी पण आमच्याच तालुक्यात, अंजनगाव तालुक्यात तीन शेर आहेत अशी आज एक बाई म्हणत होती गाडीत. तीन शेर आहे. तर आता हे तर शेरचं किंवा ह्या वाघाचं प्रकरण मंत्रालयापर्यंत पोहोचले आहे. मंत्रालयातूनही लोकांनी काही काही योजना काढल्या आहेत. त्यांची वाघाची नसबंदी करायची असाही एक व्हिडिओ होता. मग नसबंदी केल्यानं काय होईल? पुढचे होणार नाही तयार आहे ना. पण आधीच्याचं काय करता ते पहा ना. आधीच्या वाघाचं काय करता? कितीतरी आहे. आता ह्याच 2-3 महिन्यात म्हणा की 6 महिन्यात कितीतरी वाघ कितीतरी पकडले गेले. हां, मग आता मी एक सर्वसाधारण एक लेडीज म्हणून सांगते मी तुम्हाला. आता एक बातमी होती त्या दिवशी, टीव्हीवर बातमी पाहिली मी, तर म्हणाले की जंगलात शेर सोडून देऊ आणि त्यांच्यासाठी 125 कोटी शेळ्या सोडून देऊ, 125 कोटी बकऱ्या जंगलात सोडून देऊ. काय तर ते 125 कोटी बकऱ्या खाऊन ते जगतील असं ना. मग 125 कोटी बकऱ्याचा जीव घेणं हे पाप नाही काय? हां, कोण सांगितलं 125 कोटी बकऱ्या तुम्ही तिथं जंगलात देता वाघाले खायले? इकडे हे काही लोकांचे खाणे बंद केले तुम्ही, ते खाणं बंद केलं आणि जंगलात तिकडे वाघासाठी बकऱ्या टाकता. बरं, ह्या एवढ्या मोठ्या बकऱ्याचे जीव घेता तुम्ही, मग हे शेर वाघ ठेवता तरी कशाला? कशाला ठेवता? इथून पिंजऱ्यात बंद केले की दुसऱ्या जंगलात नेऊन सोडता. मग तिकडे काही गावं नाही आहे? दुसरीकडे गावं नाही आहे? तिथं सोडल्यावर तिथंही ते वाघ राहतील ना. हं? मग इथून तिथं सोडता, पिंजरा तिकून बंद करता आणि तिकडे नेऊन सोडता. त्याच्यापेक्षा जीवाचं नुकसानच आहे लोकांच्या. मग ह्या शेळ्या मेंढरं एवढं त्या वाघाले दिल्यापेक्षा, त्याचं पोषण केल्यापेक्षा वाघच ठेवू नका ना. एवढे माणसासारखे माणसं तुम्ही जीव खाऊन राहिले. या पुण्याला म्हणे शिरूर गावात एका माणसानं त्या वाघाला मारलं, लढाईत लढाईत मेला वाघ, तर त्या माणसावर केस केली. मग वाघ ह्या लोकांचे जीव घेते तर कोणावर केस करा? त्या लोकांना कोणावर केस करा मग?
मग त्याच्यापेक्षा वाघच नका ठेवू ना. काय काम आहे बरं वाघायचं? काय भेटते त्याच्यापासून? कोणती आवक आहे? आवक तरी काय आहे त्याच्यापासून सांगा ना. माझं तर म्हणणं एवढं आहे बाकी वाघं ठेवूच नका, कारण सगळीकडे वाघं पसरलेले आहेत. हे जीवघेणे प्राणी आहेत, नाही लढवू शकत एक व्यक्ती त्या वाघासोबत. आमच्या गावात एका माणसाला वाघ दिसला होता, नुसतं पाहिलं होतं ना, बसलेला वाघ होता, तेवढ्याले म्हटलं आजारी पडला तर ॲडमिट होता, हवलला तो माणूस, दवाखान्यात ॲडमिट होता कित्येक दिवस. मग हे जीवघेणे प्राणी आहे ना, कशाला ठेवता हे? हां, बरं कोण्या पिंजऱ्यात तरी कोण्याही बंद केलं तर ते काय झाडाझुडाचा पाला खाते काय? त्याले तर प्राणीच द्या ना मारून. मग इकडून जीव घेता आणि तिकडे जीव सांभाळता. हां, मग तुम्ही करता तरी काय? जनतेसाठी करता तरी काय? माझी तर एवढी विनंती आहे बा की वाघच ठेवूच नका. बस एवढं बोलून मी माझा व्हिडिओ संपवतो. आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, पाठवा लोकांना. माझं म्हणणं गलत असेल तर डिसलाईक करा आणि जर चांगलं असेल तर लाईक करा.